माझं नाव विठ्ठलबाबन मेहमाने मग मी इथला स्थानिक रहिवाशी असून पारगावचा शेतकरी आहे आणि मी अडीचच एकर जमीन मी भूमी येणे माझ्या स्वतःच्या नावामध्ये त्याच्यामध्ये मी वर्षातून चार पिकं घेतो सिजनेबल रब्बी हंगामाची दोन्ही पिकं घेऊन भाजीपाल्याची कोथंबीर मेथी ज्वारी बाजरी माझ्या फळबाग आहेत तीनशे झाड शेताफळे नारळे चिक्खू आता माझे जवळजवळ चार एकर कांदे चार एकर ऊस आहे आणि हे वारंवार गेले नऊ वर्ष झालं आम्ही सर्व शेतकरी बांधव विरोध करीत आहोत अनेक वेळा कलेक्टर कचेरी मोर्चा आंदोलन रस्त रोको जे नाही ते सगळं केलं तरी हे आमच्या वारंवार हे बूथ आमच्या बोकांनी आहे विमानतळ होणार विमानतळ करणार अधिकाऱ्यांच्या <coughs> दुट्या जरी संपल्या कामाचं टायमिंग संपलं तरी नऊ दहा अकरा अकरा वाजता आमच्या दारात येतात वाडी वस्ती होत्या शेतकऱ्यांना दबाव आणतात संमती द्या तुमचं एक एकराला तुम्हाला दहा टक्के परतावा मिळेल त्याच्यात तुम्ही मालामाल व्हाल दिस वताल ह्याच्यात चार टक्के चारपट रक्कम मिळेल मिळून मिलून मिळून आम्हाला ऐंशी लाख रुपये भाव देणार शेजारी दहा किलोमीटरवर पंधरा किलोमीटरवर दीड दोन कोटी भाव गेला आत्ताच म्हणजे सत्तरऐंशी लाख रुपये देऊन आम्ही घर दार जनवर आमची सोडून आम्ही त्याच्यात आमचं काय वागणार आहे आणि आम्ही भिकारी होणार आम्ही त्याच्यात आमचं काय हिते त्याच्यामुळं आम्हाला काही झालं आम्ही फाशी घेऊ आमच्या तो पण आम्हाला एकही गुंठा जमीन द्यायची नाही स्थानिक शेतकऱ्यांच्या बरोबर सर्व जनता आमची पारगावची आमच्या बरोबर आहे आणि एकही गुंठा जमीन शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही देणार नाही आम्हाला आमची शेती आमचं घर आमचं गाव आहे तिथंच आम्ही योग्य आहे आम्हाला परतावा नको चारपट बी नको आणि दहा पट बी नको आणि बाहेर आम्हाला किती बाहेरच्या गावात जाऊन आम्हाला आता आमच्या स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितलं एका शेतकऱ्याची काणी बाहेर गेलं तर तिथं चार दिवस आम्हाला राहायचं मुश्किल जगण मुश्किल होणार आहे तर आम्ही जगणार कस विमानतळ म्हणजे विकास नाही तर यामाशी काढा विरोध शंभर टक्के विरोध आहे काय लय अडचणी माणसं पन्नास टक्के मरत्या इथं आमचं काही झालं काही झालं तरी इकडचे तिकड झालं तरी कोणता येणार नाही आमचा विरोध ठाम आहे त्याच्यावर आम्ही थांबे